नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत करतो तुमचं आपलं कृषी मित्र निलेश थोरात या आपल्या चॅनलवरती. मित्रांनो, हे जी कांदे लागवड केली ही पाऊस झाल्यामुळे बरेचसे आजगळलेले आहेत, पोगर नाही, पातींची संख्या नाही. तर निश्चितच या ठिकाणी आपल्याला ICL कंपनीचं 113624, त्याचबरोबर या ठिकाणी लिबरल मायक्रोन्यूटन आणि विशेष करून सिलिकॉन हा स्प्रे आहे. त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी बायोविटा, लिबरल घ्या किंवा बायोविटा या ठिकाणी आपल्याला कॉम्बिनेशनमध्ये मारून घ्यायचे आणि चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी पाथींची संख्या जी आहे ही आपल्याला या ठिकाणी वाढलेली दिसणार आहे. निश्चितच या ठिकाणी जे 2 2 3 3 आहे, पोगर नाही आहे, काळोखी नाही आहे, वाढ पण नाही आहे. तर निश्चितच या ठिकाणी आपल्याला ICL कंपनीचा 113624, त्याचबरोबर बायोविटा आणि सिलिकॉन ही महत्त्वाची आणि जो स्प्रे आहे तो या ठिकाणी काढून घ्या, जेणेकरून चांगल्या पद्धतीने आपल्या या ठिकाणी याचा फायदा झालेला दिसून येणार आहे. निश्चितच मित्रांनो, हा फवारणी शेड्यूल या ठिकाणी करून घ्या आणि कांदा पात पोगर दांडा होण्यासाठी चांगली जबरदस्त फवारणी आपल्यासमोर एक सांगण्याचा प्रयत्न करत आहे. धन्यवाद.